शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, यूट्यूबचे थंबनेल तुम्ही बघितलेच असेल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापूस पीक शंभर ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान असताना कशाप्रकारे नियोजन करता येईल, जो मागच्या आठ ते दहा दिवसापासून सतत आणि मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये चालत आहे, तर इथून पुढे कापसाचे नियोजन कशाप्रकारे करतील, जी काही पातेगळ खूप मोठ्या प्रमाणात ह्या पावसामुळे जाते, तर इथून नवीन पाते फुले लागण्यासाठी काय करता येईल, त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त काही भागामध्ये बोंडसडसुद्धा दिसून येत आहे, तर त्याचेसुद्धा कशाप्रकारे नियंत्रण करणार आहे याबद्दलची सविस्तर आणि संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, कारण की एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती म्हणजेच या दरम्यान खत कोणते द्यायला हवे, फवारणी कोणती करायला हवी, त्याच्यासोबतच फवारणीचे विविध पर्याय म्हणजे औषधांचे विविध पर्याय, खताचे विविध पर्याय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सध्या जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्याच भागामध्ये मागच्या आठ ते पंधरा दिवसापासून सतत आणि मुसळधार खूप मोठ्या प्रमाणात पाऊस हा चालू आहे. तरी शेतकरी मित्रांनो, ज्या भागामध्ये अजून पण पाऊस चालू असेल अशा शेतकऱ्यांना विनंती आहे की सध्या कापूस पिकावर कोणताही खर्च करू नये. जोपर्यंत पाऊस चालू आहे आपण कोणताही खर्च केला, कितीही फवारणी केली, कितीही खताचे डोस टाकले, परंतु जोपर्यंत वापसा येणार नाही तो त्या विशेष फायदा आपल्या कापूस पिकाला होणार नाही. त्यामुळे आपल्याला जे नियोजन या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे हे पाण्याची उघाड झाल्यानंतरच आपल्याला त्याचे नियोजन आपल्याला करायचं आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर मागच्या ज्या पाऊस चालू आहे त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पातेगळ झाली आहे. काय बऱ्याचशा भागामध्ये कापसाची वाढसुद्धा खुंटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पीक शंभर ते एकशे वीस म्हणजे हा कापूस पिकाचा टर्निंग पॉईंट असा समजला जातो आणि याच दरम्यान जेवढे जास्त कापूस पिकाला पाते, फुले आणि बोंडे लागतील तेवढेच जास्त उत्पादन इथून पुढे निघू शकतं. त्यामुळे या दरम्यान आपल्याला सर्वात पहिले खताचे व्यवस्थापन आपल्याला कापूस पिकाला करून घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, पाण्याची उघाड झाल्यानंतर आपल्याला खत देत असताना कापसाला दहा सव्वीस सव्वीस एक एकरप्रमाणे द्यायचे आहे आणि याच्यासोबतच आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो प्रति एकर याप्रमाणे द्यायचे आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कापूस पिकाला बोंड लागलेली असेल त्यांनीच मॅग्नेशियम सल्फेट वापरू शकता आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अजूनही पाहिजे तसे बोंड नाही किंवा एक किंवा दोनच बोंड आहे त्यांनी मॅग्नेशियम सल्फेट न वापरता तिथे युरियाचासुद्धा पंचवीस किलो प्रमी प्रति एकरप्रमाणे वापर दहा सव्वीस सव्वीस करायचा आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दहा पंधरा बोंड असतील किंवा पाचच्या वर बोंड असतील त्यांनी मॅग्नेशियम सल्फेट एकरी पंचवीस किलो याप्रमाणे वापरायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता मॅग्नेशियम सल्फेट आपण टाकले आणि दहा सव्वीस आता टाकले तर इथून पुढे जो लाल्या रोग नंतर बोंड लागल्यानंतर आपल्या कापूस पिकावरती येतो त्याचे आतापासूनच आपल्याला नियोजन हे करायचे आहे. जर शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस आपल्या भागामध्ये उपलब्ध झाले नाही तर त्याला पर्याय आपण बारा बत्तीस सोळा एकरी एक बॅगप्रमाणे वापरायचा आहे किंवा चौदा पस्तीस चौदा या खताचासुद्धा आपण एकरी एक बॅग एकरी एक बॅग याप्रमाणे वापर हा करू शकतो. किंवा हे तीनही खतं मिळाले नाही तर आपण डी ए पी आणि त्याच्यासोबत म्युरेट ऑफ पोटॅश याचा पंचवीस किलो प्रति एकरप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. या चार खतापैकी कोणत्याही एका खताचा एकरी एक बॅगप्रमाणे वापर करायचा आहे आणि सोबतच जसे पोटॅश मॅग्नेशियमचे प्रमाण सांगितले त्याचप्रमाणे सुद्धा घ्यायचे आहे.
हे झालं खताचं. आणि यानंतर आपण फवारणीचं बघणार आहोत, ज्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो सध्याच्या स्टेजला जर बघितलं तर बऱ्याचशा भागामध्ये पातीगळ हे खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नवीन पाते लागण्यासाठी आपल्याला वॉटर सोल्युबलचा यामध्ये वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण स पहिले जर बघितलं तर त्यामध्ये I C L कंपनीची न्यूट्रिवान, ज्यामध्ये आठ सोळा एकोणचाळीस हा घटक आहे, म्हणजे आठ टक्के नत्र, सोळा टक्के स्फुरद आणि छ एकोणचाळीस टक्के पालाश म्हणजेच पोटॅश आहे. याचा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या न्यूट्रिवानचा फायदा आपल्याला असे होईल, नवीन पाते फुलं लागायला तर सुरुवात होईलच, सोबतच झाडाची वाढसुद्धा होईल आणि जो एकोणचाळीस टक्के पोटॅश यामध्ये आहे ते कापसाचे बोंड भरायलासुद्धा मदत करेल. जर शेतकरी मित्रांनो न्यूट्रिवन आपल्या भागामध्ये मिळालं नाही तर याला पर्याय आपण महाधन कंपनीचे फ्लॉवरिंग स्पेशल याचा ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. या दोन वॉटर सोल्युबलपैकी कोणत्याही एका वॉटर सोल्युबलचा आपल्याला वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो हे दोन्हीसुद्धा मिळाले नाही तर झिरो बावन्न चौतीस चांगल्या कंपनीचे म्हणजे ज्याची ग्रेड चांगली असेल असे आपल्याला ऐंशी ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, या दरम्यान कापूस पिकावरती पांढऱ्या माशीचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक आपल्याला दिसून येत आहे, कारण की आता जवळपास सोयाबीनही बऱ्याच भागामध्ये काढायला आलेली आहे आणि सोयाबीनवरची पूर्ण पांढरी माशी आता कापूस पिकावरती दिसून यायला झाली आहे. तर याच्या नियोजनासाठी आपल्याला तीन ते चार कॉ कीटकनाशक सांगितलं, त्यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करत आहे. ज्यामध्ये आपण सर्वात पहिले जर बघितलं तर याच वर्षी नवीन मार्केटमध्ये आलेले बेस्ट ॲग्रो कंपनीचे बेस्टमॅन, यामध्ये जर शेतकरी मित्रांनो पिप्रोनिल सात पर्सेंट हा घटक आहे, सोबत ॲबेसिन चा घटक म्हणजेच एबेमेक्टिन एक पॉईंट प पंचवीस पर्सेंट हा घटक आहे आणि सोबतच टोलफेंड्रिन फाईट याचा पंधरा पर्सेंटमध्ये घटक आहे. म्हणजे याचा एकत्रित फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो, पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि थ्रिप्स याची एकत्रित नियंत्रण या बेस्टमॅन या कीटकनाशकावरील. आणि याचे जर वापराचे प्रमाण बघितले तर तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो आपल्याला बेस्टमॅन मिळाले नाही तर याला पर्याय आपण जी एस पी कंपनीचे एस एल आर पाचशे पंचवीस ज्यामध्ये पायरोप्रॉक्झिपेन पाच पर्सेंट आणि डायफेन्थ्रॉन पंचवीस पर्सेंट हा घटक आहे, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला कार्य करायचा आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो उडणारी तसेच माशीचे जे अंड असतात ते सुद्धा एकत्रित नियंत्रण या एस एल आर पाचशे पंचवीसने होऊन जाईल. एस एल आर पाचशे पंचवीससुद्धा मिळाले नाही तर त्याला पर्याय आपण I L कंपनीचे हर्क्युलस याचा तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. हर्क्युलसमध्ये जर घटक बघितला तर डायफेन्थ्रॉन चाळीस पॉईंट एक पर्सेंट आणि ॲसिटामाप्राईड तीन पॉईंट नाईन पर्सेंट आहे आणि याचा वापर आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करत आहे. तर शेतकरी मित्रांनो हे सुद्धा मिळालं नाही तर याला पर्याय आपण बेस्ट टँकरो कंपनीचे रॉनपेन, रॉनपेनमध्ये तीन घटक पाहायला मिळतात शेतकरी मित्रांनो, पायरोप्रॉक्झिपेन, प्रोपे डायफेन्थ्रॉन आणि डायनोथिपुरान. आणि बेस्ट ॲग्रो कंपनीच्या रॉनपेनचा एक फायदा असा होईल शेतकरी मित्रांनो की पांढऱ्या माशीसोबतच जो काही मावा आणि तुडतुडा कपाशी पिकावर आहे याचेसुद्धा एकत्रित नियंत्रण यासोबत होऊन जाईल. आणि याचे जर वापराचे प्रमाण बघितले तर तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. यासोबतच काही भागामध्ये फुलकिडे म्हणजे थ्रिपचासुद्धा अटॅक हा दिसून येत आहे. परंतु बऱ्याच भागामध्ये जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर थ्रिप्स हे मागच्या पंधरा दिवसाच्या अगोदरच येऊन गेले होते. म्हणजे जो पोळ्याचा जो भाग होता त्या दरम्यान खूप जास्त प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक झाला होता. त्यावेळी बऱ्याच शेतकऱ्यांनी आपण ज्या पद्धतीने व्हिडिओ सांगितला होता त्यानुसार फवारणी केली तर त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये थ्रिप्सचे प्रमाण हे कमी दिसायला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मागच्या वेळेस फवारणी झाली नाही त्यामध्ये थ्रिप्सचासुद्धा अटॅक दिसून येत आहे. तर थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आपल्याला घरडा कंपनीचे पोलीस ज्यामध्ये फिप्रोनिल आणि इमिडा चाळीस चाळीस पर्सेंट हा घटक आहे याचा आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा बायर कंपनीचे लिसेंटा ज्यामध्ये सेम हा घटक पाहायला मिळतो याचासुद्धा आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो हे दोन्ही मिळाले नाही म्हणजे पोलिसही नाही मिळाले आणि लिसेंटासुद्धा नाही मिळाले आणि थ्रिपचा अटॅक जर खूप जास्त प्रमाणात असेल तर यामध्ये आपल्याला बायर कंपनीचे जम्प याचा तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जंपमध्ये फिप्रोनिल ऐंशी पर्सेंट डब्ल्यू जी या फॉर्ममध्ये आहे. आणि शेतकरी मित्रांनो जर पोलीस किंवा लिसेंडर जर वापरले तर याचा फायदा असा होईल तर थ्रिपचे तर नियंत्रण होईलच, पण सोबतच मावा आणि तुडतुडा याचेसुद्धा नियंत्रण यामधूनच होऊन जाईल. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो जो पाऊस खूप जास्त होत आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये म्हणजे ज्या शेतकऱ्यांची प्री मान्सून लागवड होती ज्या भागामध्ये खास करून मे महिन्याच्या एंडिंगला किंवा जूनच्या पाठव पहिल्या आठवड्यामध्ये तर त्या भागामध्ये बोंडसडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दहा ते पंधरा बोंड लागली होती आणि ज्या शेतकऱ्यांचे अंतर हे कमी होते आणि पॅक झाले होते तर तिथे आता बोंडसडीचा सुद्धा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. शेतकरी मित्रांनो तसे तर बघितले तर खूप जर पाऊस चालू असला तर बोंडसडीला असं एकत्रित नियंत्रण करायचं असं कोणतंच औषध नाही. पाऊस जर कंटिन्यू चालू राहिला तर बोंडसड ही होणारच, कारण की आपले अंतर जे आहे ते कमी असते, कोण काही भागामध्ये तीन फूट चार फूट आणि हे जे पराठी पूर्ण पॅक होऊन जाते त्यामुळे बोंडसड ही खूप मोठ्या प्रमाणात होते. परंतु जर वापसा जर लवकर झाला आणि ऊन जर लवकर निघाली तर त्याचा आपण फवारणीच्या माध्यमातून सुद्धा त्याचे नियंत्रण करू शकतो. त्यामध्ये वापरताना आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास पर्सेंट असलेलं म्हणजेच ब्ल्यू कॉपर क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर याचा तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला स्ट्रेप्टोसायक्लिन याचा दोन ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर आपल्याला हा करायचा आहे. म्हणजे याच्या एकत्रित नियंत्रणाने बुरशीचे सुद्धा काम होईल आणि सोबतच जी काही बोंडसड कापूस पिकामध्ये दिसत आहे त्याचेसुद्धा नियंत्रण हे होऊन जाईल. परंतु पुन्हा शेतकरी मित्रांनो तेच सांगित आहे की पाऊस जर सतत चालू राहिला तर बोंडसडी होणारच, त्याचा फवारणीतून एवढा विशेष असा फायदा होणार नाही. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण जर जर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोंडाचे प्रमाण हे खूप कमी आहे आणि फुलं चिटकण्याचे जास्त प्रमाण दिसत आहे आणि बुरशीचा खूप जास्त प्रमाण देतात, त्याला आपण पर्याय सांगणार आहोत. त्यामध्ये जर सर्वात पहिले बघितलं तर सुमिटोमो कंपनीचे हरू, ज्यामध्ये टेबिकोनाझोल दहा पर्सेंट हा घटक आहे, अधिक सल्फर पाच पासष्ट पर्सेंट हा घटक आहे, याचा चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. किंवा टाटा कंपनीचे ताकद, ज्यामध्ये कॅप्टन सत्तर पर्सेंट प्लस हेक्झॅकोनाझोल पाच पर्सेंट हा घटक आहे, हा वेटेबल फॉर्म्युलेशनमध्ये आहे, याचा तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा अदामा कंपनीचे कस्टोडिया, ज्यामध्ये अजॅक्सिट्रोबिन अकरा पर्सेंट प्लस टेबिकोनाझोल अठरा पॉईंट तीन पर्सेंट हा एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे, याचा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. जे बुरशीनाशकाचे पर्याय सांगितले त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपल्याला कपाशी पिकाच्या नियंत्रणासाठी हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जे कॉम्बिनेशन सांगितले आहे जे आपल्या भागामध्ये उपलब्ध होईल, गरजेचे नाही कंपनीचे जे नाव सांगितले तेच घेतले पाहिजे, त्याच घटकाचे आपल्या भागामध्ये जे सहज उपलब्ध होईल त्याची आपल्याला फवारणीही करायची आहे. आणि जे जे पर्याय सांगितले म्हणजे पांढऱ्या माशी, थ्रिप्स, अळीसाठी आणि बुरशीनाशका, त्यापैकी कोणत्याही एका पर्यायाचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला अळीनाशकामध्ये जे की आता कारण की काही शेतामध्ये फुलाचे प्रमाण दिसत आहे, तर त्याच्या बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला सुमिटोमो कंपनीचे मेशी, ज्या याच वर्षी मार्केटमध्ये आले आहे, ज्यामध्ये प्रोपेनोफॉस पन्नास पर्सेंट प्लस फेनफोफॅथ्रिन पाच पर्सेंट हा घटक आहे, याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा आपण इमॅमॅक्टिन बेन्झॉईट पाच पर्सेंट असलेलं कोणत्याही कंपनीचं याचा दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे सुद्धा वापर करू शकतो. किंवा प्रोपेक्स सुपर याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. किंवा डॅनिटॉल याचासुद्धा वापर आपण करू शकतो तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे. जे कीटकनाशकं सांगितले आहे, अळीनाशकं सांगितले, त्यापैकी जे चार सांगितले त्यापैकी कोणत्याही एका अळीनाशकाचा आपण वापर हा करू शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटत असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे काही प्रश्न राहिले असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, कारण आपण प्रत्येक शेतकऱ्याला कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आणि इतर गरजूवंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ हा शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.